Leather world, genuine leather, ladies and gents chappal, sandal, shoes, purse, ladies purses, leather sofa covers, सर्व प्रकारचे बॅग्स, जॅकेट, बेल्ट आणि प्रत्येक लेदरमध्ये बनणारे एक्सपोर्ट प्रोडक्ट्स प्रीमियम क्वालिटी आणि रिझनेबल प्राइसमध्ये उपलब्ध. अशी क्वालिटी कुठेही मिळणार नाही. लेदरची 100% गॅरंटी. पत्ता: अहमदनगर, बंगलो नंबर 4, BSNL office पाठीमागे, हॉटेल अशोकाजवळ, अहमदनगर. संपर्क क्रमांक 9604327863. औरंगाबाद, निशा बाफना प्लाझा, आकाशवाणी समोर, राज क्लॉथ स्टोअर्स जवळ, जालना रोड, औरंगाबाद. संपर्क क्रमांक 9284146554.
Hingoli लोकसभेची उमेदवारी एडवोकेट रवी शिंदे यांनी जनतेच्या आग्रहाखातर आणि कार्यकर्त्यांच्या म्हणण्यानुसार उमेदवारी दाखल केली आहे.
आमचे OBCचे नेते स्वर्गीय ॲडव्होकेट राजीव सातव, स्वर्गीय विलासराव गुंडेवार, ॲडव्होकेट उत्तमराव राठोड, माननीय सूर्यकांता पाटील हे OBCचे नेते आणि OBC चळवळीच्या नेत्यांनी या मतदारसंघाचं नेतृत्व केलेलं आहे. हिंगोली लोकसभा मतदारसंघामध्ये 9,75,000 OBCचे मतदान आहे. या ठिकाणी आदिवासी बांधव मोठ्या प्रमाणावर 2.5 लाख मतदान आहे, बौद्ध बांधवांचं 2 लाख मतदान आहे, मुस्लिम बांधवांचं 1.5 लाख मतदान आहे आणि सर्व दलित आणि बहुजनांचं या मतदारसंघामध्ये जवळपास 18 लाखापैकी 12-13 लाख मतदान हे सर्व घटकांचं आहे. आणि मला निश्चित विश्वास आहे की OBC बहुजन पार्टीलाच पूर्ण बहुजन OBC समाज हे मतदान करतील. आज मी माझ्या सर्व समर्थकासह, माझ्या कार्यकर्त्यासह मी उमेदवारी दाखल केलेली आहे आणि जे माझ्या विरोधामध्ये उभं टाकलेले आहे ते एक जात दांडगे आहेत, त्यांच्याकडे कारखाने आहेत, त्यांच्याकडे सूतगिरणी आहेत, शिक्षण संस्था आहेत, जमिनी आहेत. त्यांनी याच्यापूर्वी जनतेला लुटून पैसा कमवलेला आहे आणि त्यांच्याकडे एक धनशक्ती आहे. त्याच्या विरोधामध्ये एक वकील म्हणून, एक संविधानाचा मी एक अभ्यासक म्हणून आणि कायद्याचा विद्यार्थी म्हणून मी त्यांच्या विरोधामध्ये लढा देत आहे. नक्कीच मला हिंगोली लोकसभा मतदारसंघातल्या जनतेवर विश्वास आहे की ते मला बहुमतानं विजयी करतील.
निवडून आल्यानंतर काय अजेंडा राहील तुमचा?
हिंगोली लोकसभा मतदारसंघ बघितलं तर सर्वात मागास मतदारसंघामध्ये त्याची गिनल्या जाते. आपल्या MAHARASHTRA मध्ये आणि मराठवाड्यामध्ये हिंगोलीची नोंद कुठल्याच विकासाच्या संदर्भाने घेतली जात नाही. मराठवाड्यामध्ये जसं औरंगाबाद आणि नांदेडचं नाव घेतलं जाते, लातूरचं त्याच्यानंतर नाव येते, पण आपल्या हिंगोलीचं एवढंच नाव येते की आमचे जे काही खासदार आहेत ते नांदेडहून कारभार हाकतात, कारण ते राहतात नांदेडला, त्यांचं या ठिकाणी मतदारसंघामध्ये पण नाव नसते. मग आमचं पाणी पण पळून नेतात. मी सर्वात प्रश्न पहिले माझा हाच राहील की पाण्याचा प्रश्न, पिण्याच्या पाण्याचा आणि शेतीच्या पाण्याचा प्रश्न हा हिंगोली लोकसभा मतदारसंघातल्या लोकांचा सुटला पाहिजे. दुसरी सगळ्यात मोठी समस्या काय आहे तर आज आपल्या इकडले कुठलीही जिल्हा परिषदची शाळा असेल, नगरपालिकेची शाळा असेल, शाळेंची एवढी दुरावस्था झाली आता तर खाजगी कंत्राट पद्धतीनं शाळा विकायला काढलेल्या आहेत. या शिक्षणाचं खाजगीकरण झालं नाही पाहिजे. गोरगरिबांना हे मोफत आणि स्वस्तामध्ये शिक्षण मिळालं पाहिजे. या मतदारसंघामध्ये बेरोजगारांची मोठी संख्या आहे. आज बेरोजगार मुलं डिग्र्या घेतलेल्या आहेत, कोणी BA झालं, BCom झालं, लॉ केलं आहे, कोणी प्राध्यापक आहेत, कोणी डॉक्टर्स आहेत, कोणी इंजिनियर आहेत आणि हे सगळे बेरोजगाराचे लोंढे पुण्याला, मुंबईला, औरंगाबादला, त्याच्यानंतर कुठंतरी हैदराबादला आणि दिल्लीला पळालेले आहेत. त्यामुळे बेरोजगारांचा पण प्रश्न सुटला पाहिजे. सगळ्यात मोठा जे काही आमचा शेतकरी बांधव आहे, या हिंगोली लोकसभा मतदारसंघातल्या शेतकरी बांधवांच्या मालाला कधी भाव मिळत नाही. त्यांचा भाव ज्यावेळेस शेतकऱ्यांकडे माल येते, हे व्यापारी ते पाडतात, सरकार त्याला मदत करते. त्याचसोबत इथला विम्याचा प्रश्न असेल, शेती पीक विम्याचा प्रश्न असेल, शेतकऱ्यांच्या समस्या आहेत, महिलांवरल्या अत्याचाराच्या गुन्हेगारीचं वाढणारं प्रमाण, ह्या समस्या आहेत. या सर्व मूलभूत प्रश्नावर आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आमचं म्हणणं हे आहे की जे OBC SC STवर जे काय या ठिकाणी त्यांचं सगळं सामाजिक आणि राजकीय शैक्षणिक शोषण केलं चाललं, त्याच्यासाठी जातीय जनगणना ही सरकारनं केली पाहिजे. आणि इथं आमचं सरकार आमचं आलं आणि मी या ठिकाणचा खासदार झालो तर माझी पहिली मागणी राहील की जातीय जनगणना झाली पाहिजे. ज्यांची संख्या जेवढी असेल त्याप्रमाणे त्यांचं सामाजिक, आर्थिक, राजकीय त्यांना हक्क मिळाले पाहिजे.